रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, मार्मिक संवाद न्यूज अर्थात MS न्यूजच्या माध्यमातून मी रवी वसंत सोनार. जागतिक पुस्तक दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधणार आहोत. आमचे मित्र माजलगाव जिल्हा बीड येथील ज्येष्ठ कवी साहित्यिक माननीय प्रभाकर साळेगावकर सर यांच्याशी. त्यांनी आजवर विडंबन, हायकू, व्यक्तिचित्रण, बालसाहित्य, ललितलेख, बालकथा, कविता या साहित्य प्रकारामध्ये लेखन केलेलं असून आजवर त्यांची 8 पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. त्यांना आजवर महाराष्ट्रभरातील अनेक मानाचे पुरस्कार मिळालेले आहेत. अनेक व्यासपीठावर त्यांनी कवितांचं सादरीकरणसुद्धा केलेलं आहे. त्यांचा लेखन प्रवास अजून पुढे सुरू आहे. साळेगावकर सर, प्रथमतः मार्मिक कट्ट्यावर तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
सर, जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्तानं आपण संवाद साधतो आहोत.
हं, हो.
मग पुस्तकं आणि आजची वाचन संस्कृती याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते थोडक्यात विशद करा.
हं, हं. मार्मिक संवादच्या सर्व दर्शकांना नमस्कार आणि पुस्तक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. खरं म्हणजे एखाद्या व्यक्तीचा जन्म आणि मृत्यूची तारीख एक असावी, ते फक्त शेक्सपियरच्या बाबतीत झालेलं आहे. आणि जगभरामध्ये 23 एप्रिल ही त्यांच्या विनम्र अभिवादनासाठी पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो.
साजरा केला जातो
आपण आता असं म्हणाला की पुस्तकं आणि वाचन संस्कृती वर्तमानामध्ये काय स्थिती आहे. पुस्तकांची विपुल प्रमाणात निर्मिती होते आहे, संवेदनशीलता वाढलेली आहे, सर्जनशीलता वाढलेली आहे, नवे प्रकाशक, नवे लेखक येत आहेत, नवे वाचकही येत आहेत. फक्त हा प्रश्न तुम्ही जो विचारला आहे की नेमकं वाचन संस्कृतीचं काय, आपण मुळात वाचन संस्कृती समजून घेतली पाहिजे. वाचन संस्कृती नेमकं काय आहे की एखाद्या साहित्य संमेलनामध्ये एवढ्या हजाराची, एवढ्या लाखाची, एवढ्या कोटींची पुस्तकं विकली गेली म्हणजे वाचन संस्कृती वाढली केवळ असं आपण म्हणू शकत नाही.
पुस्तक.
किंवा पुस्तकांची निर्मिती झाली आहे म्हणून वाचन संस्कृती वाढली असंही नाही. ह्या सगळ्या एकमेकात गुंतलेल्या गोष्टी आहेत.
म्हणजे सर्जनशील लेखकाला पोषक वातावरण असलं पाहिजे, त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं त्याचं स्वतःचं जे अस्तित्व आहे ते अस्तित्व त्याला बहाल झालेलं असलं पाहिजे. त्यातून त्याला जे वाटतं ते त्याने लिहिलेलं चांगल्या प्रकाशकांनी छापल्या गेलं पाहिजे. आता चांगले प्रकाशक मी या अर्थाने म्हणतो आहे की ज्यांचं वितरण चांगलं आहे, वितरण व्यवस्था महत्त्वाची आहे, त्या अर्थाने ते लोकांपर्यंत पुस्तक पोहोचलं पाहिजे.
वितरण व्यवस्था महत्त्वाची.
केवळ पुस्तक पोहोचून चालणार नाही, ते वाचलं गेलं पाहिजे. नुसतं वाचून चालणार नाही, तर त्यातून जो विचार मिळालेला आहे त्या विचाराचा समाजासाठी काहीतरी उपयोग झाला पाहिजे आणि मग त्यातून एक वेगळ्या विचाराचा समाज निर्मितीची प्रक्रिया झाली पाहिजे, तेव्हा ती वाचन संस्कृती पूर्ण होते. हे वर्तुळ आहे आणि हे वर्तुळ पूर्ण होण्यासाठी या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील.
शृंखला आहे एक प्रकारची.
ही पूर्ण शृंखला आहे. कुठलीही एक कडी कमी झाली तर वाचन संस्कृतीला आपल्याला बाधा येण्याची शक्यता आहे. म्हणून आपण वाचत नाही वाचत नाही असं म्हणू नका. म्हणजे काय होतं माहिती आहे का की अलीकडे पुस्तक कोणी वाचत नाही, अलीकडे कवितांचं पुस्तक कोणी वाचत, असं नाही. लोक मागवून घेऊन पुस्तकं वाचतात, मग ॲमेझॉनवरून पुस्तकं खरेदी केली जातात. हे कशाचं द्योतक आहे, है ना? मुलांच्या हातामध्ये पुस्तकं आली पाहिजेत, ती येण्यासाठी आपण कोणते प्रयत्न करतो आहोत, तो वाचन संस्कृतीचा एक भाग आहे.
आपणही काय जबाबदारी घेतली पाहिजे लेखक म्हणून, साहित्यिक म्हणून.
जबाबदारी घेतली, लेखक म्हणून साहित्यिक म्हणून जबाबदारी घेतली पाहिजे. ग्रंथालयामध्ये अलीकडे खूप पुस्तकं आहेत, पण त्या पुस्तकांकडं किंवा ग्रंथालयाकडे जाणारे पावलं किती आहेत हा प्रश्न आहे. आता हे असं का झालं, तर तिथे जाऊन बसून वाचण्यासाठी वेळ नाही आहे, लोकांच्याकडे वेळ नाही आहे.
लोकांच्याकडे वेळच नाही.
मग आता ते पुस्तकं घ्यायची, वाचायची. पण मी अलीकडे असं बघतोय, मी काही मागच्या 1-2 महिन्यामध्ये मी बसने खूप प्रवास केला. त्याचं कारण होतं की मला माणसं वाचायची होती आणि म्हणून मी तो प्रवास केला. माझ्या शेजारी अंबाजोगाई येऊन लातूरपर्यंत येण्यासाठी एक व्यक्ती बसले, माझे अनोळखीच होते, पण त्यांच्या हातामध्ये इतकं चांगलं पुस्तक होतं. दोघंजण ते बोलत होते की हे पुस्तक तुम्ही का वाचताय, तर कुठल्या तरी एखाद्या सत्संगात जाऊन त्यांनी त्या पुस्तकाविषयी विचार वाचले होते. मग आपल्याला त्या आपल्या कार्यप्रणालीतून ते वेळ मिळत नाही, तर मग बसमध्ये बसल्यानंतर तेवढा वेळ ते तेवढी पानं वाचून त्याला टीप करून ठेवायची आणि पुस्तक वाचायचं.
बरं बरं.
मग मला सांगा की ही पुस्तक वाचण्याची किंवा वाचन संस्कृती वाढण्याची प्रक्रिया नाही का?
आहे आहे, नक्कीच आहे.
माझे साडू आहेत एक सारंग कुलकर्णी म्हणून, आणि त्यांच्या आई ते खूप वाचतात पुस्तक. माझ्याकडे यायचं, संत साहित्याचे पुस्तक वाचायची, रामदासांचे पुस्तक वाचायची, अजून जी जी चांगली पुस्तकं. मी एक दिवशी त्यांना असं म्हणालो की आई तुम्ही सांगा की आता या वयामध्ये एवढं वाचून तुम्ही काय कशासाठी कशासाठी वाचताय म्हणजे.
काय करणार?
तर त्यांनी मला जे उत्तर दिलेलं आहे ते मला दर्शकाला सांगायचं सगळ्यांना की त्यांचं उत्तर हे मी माझ्या काळजात कोरून घेतलं आहे. त्या असं म्हणाल्या की कसं आहे म्हणजे साळेगावकर की वाचन हे माझ्या मनाचं ब्युटी पार्लर आहे.
वाह, किती समर्पक त्याने उत्तर दिलं.
फारच उत्तर सुंदर आहे की वाचन हे माझ्या मनाचं ब्युटी पार्लर आहे.
हं, हं, हं.
इथे बाकी एक ब्युटी पार्लरमध्ये जाऊन एखादा चेहरा सजवून घेण्यापेक्षा आपलं मन वाचनाने सजवून घेणं, रंगवून घेणं, स्वच्छ सुंदर करणं ही वाचनाने होत असतं.
हं, हं. स्वच्छ सुंदर करणं. हं, हं, हं.
म्हणून वाचन संस्कृती नाही आहे किंवा वाचन संस्कृतीवर काही गदा आलेली आहे किंवा पुस्तकं वाचल्या जात नाहीत या मताशी मी अजिबात सहमत नाही.
समजलं. धन्यवाद सर, खूप छान आणि समर्पक उत्तर तुम्ही आमच्या प्रश्नाचं दिलं. रसिक श्रोते पण त्या प्रश्नावरती, त्या उत्तरावरती नक्की विचार करतील.